नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या Moraya Agro Tech या यूट्यूब चॅनलवरती. तर शेतकरी मित्रांनो, आज दिनांक अठ्ठावीस एप्रिल आज आपण पालव्या काढण्यासाठी JCB बोलवलेली आहे. तर या झाडांना काही ठिकाणी पालव्या म्हणतात, काही ठिकाणी शमी म्हणतात. आणि याचं जर बॉटनिकल नाव जर पाहिलं तर Prosopis cineraria हे बॉटनिकल नाव आहे. तर हे काटेरी झाडं मोठ्या प्रमाणामध्ये कमी वेळामध्ये मोठ्या प्रमाणात वाढतात. तर यांना पूर्णपणे नष्ट करण्यासाठी मुळीसहित काढून टाकणं आवश्यक असतं. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्या इकडे या झाडांना काय म्हणतात नक्की कमेंट करून सांगा. तर या काटेरी झाडांना पूर्णपणे नष्ट करण्यासाठी मुळीसहित काढणे आवश्यक आहे. जर मुळीसहित याला काढलं नाही तर हे पुन्हा पुन्हा उगवतात आणि यामुळे शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात त्रास होत असतो. तर शेतकरी मित्रांनो, एक तासाचे काम पूर्ण करण्यासाठी जे काही चार्जेस लावले जातात तर ते अकराशे ते बाराशे याप्रमाणे लावले जातात. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्या इकडे प्रति तास जो काही दर आहे तो काय आहे नक्की कमेंट करा. तर शेतकरी मित्रांनो, हे झाडे काढण्यासाठी आज आपण JCB बोलवलेली आहे आणि आपल्या शेतामध्ये मोठ्या प्रमाणात हे काटेरी झाडे दिसून येत आहेत. आणि हे पूर्ण काटेरी झाड काढून टाकण्यासाठी जवळपास आपल्याला चार ते पाच तास लागणार आहेत. आणि काढलेली काटेरी झाडे आपल्याला एका जागेवरती गोळा करायचे आणि ते वाळल्यानंतर आपल्याला त्याला जाळून टाकायचे किंवा हे काढलेली काटेरी झाडे आपण बांधावर टाकू शकतो आणि नंतर त्याला जाळून टाकू शकतो. तर मित्रांनो, बऱ्याच ठिकाणी हे काटेरी झाडे जे सी बीच्या द्वारे काढले जातात. तर हे जे सी बीने काढलेले जे काही काटेरी झाडे आहेत ते आपण बांधावरती टाकून देत आहोत. तर मित्रांनो, तीन तास झालेले आहेत, अजून दोन तास लागू शकतात पूर्ण काटेरी झाडे काढण्यासाठी. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, त्याचबरोबर चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा.